आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व बँकेच्या खातेधारकांसाठी आरबीआयने दोन अत्यंत महत्त्वाच्या बातम्या दिल्या आहेत, त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँकेने एटीएम कार्ड म्हणजेच डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्डशी संबंधित अलीकडेच नियमांमध्ये काही बदल केले आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने देशातील सर्व बँकांना आपल्या ग्राहकांना नवीन सुविधा उपलब्ध करून देण्याचे व बँकांनी आपल्या खातेदारांना एकाधिक कार्ड नेटवर्क निवडण्याचा पर्याय देण्याचे निर्देश दिले आहेत. म्हणजेच आता कार्ड जारी करणाऱ्या बँका आणि बिगर बँकांना खातेदारांना एकाधिक कार्ड नेटवर्क मधून निवडण्याचा पर्याय देणे अनिवार्य असेल. कार्ड जारी करताना हा पर्याय दिला जाईल. भारतीय रिझर्व्ह बँकेने यासाठी अधिकृत कार्ड नेटवर्कची नावे सूचीबद्ध केली आहेत. यामध्ये American Express, Mastercard, Asia, Visa card, National Payments Corporation of India, RuPay card, banking corporation इत्यादीचा समावेश आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नवीन आदेशानुसार आता कार्ड जारी करणाऱ्या ग्राहकांना एकापेक्षा अधिक नेटवर्कमधून निवडण्याचा पर्याय मिळेल. आता देशातील सर्वच बँकेच्या खातेधारकांसाठी दुसरी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहूया. अनेकदा ग्राहक वेगवेगळ्या कामांसाठी एकापेक्षा अधिक बँक खाती उघडतात, जसे की एका ग्राहकांची दोन ते तीन बँक खाती असतात. मात्र नंतर जर का या बँक खात्यांमधून बराच काळ वर्षानुवर्ष कोणताही व्यवहार झाला नाही तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नियमानुसार त्या खात्यातील रक्कम ठेवीदार शिक्षण आणि जागरूकता निधीत टाकली जाते. अलीकडेच काही दिवसांपूर्वी आलेल्या रिपोर्टमध्ये अशा बँक खात्यांची संख्या देशामध्ये लाखोत असल्याचे समोर आले आहे. जर का तुमचेही असे बँक खाते असेल तर ज्यामध्ये तुम्ही बऱ्याच काळापासून कोणतेही व्यवहार करत नसाल किंवा ते बँक खाते वापरतच नसाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने अशी बँक खाती बंद करण्याचे आदेश दिले आहेत. अशा खात्यांबाबत रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने कडक पावले उचलली आहेत. सर्व बँकांना अशी निष्क्रिय बँक खाती तात्काळ बंद करण्याचे आदेश देखील दिले आहेत. ज्या बँक खात्यांमध्ये दीर्घकाळापासून कोणतेही व्यवहार होत नाही ती बँक खाती गोठवण्यासाठी आवश्यक पावले उचलण्यास रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सर्व बँकांना सांगितले आहे. आता पाहू निष्क्रिय म्हणजे इनॲक्टिव्ह बँक खाती कोणती. बँकेच्या धोरणानुसार बारा ते चोवीस महिन्याच्या काळात त्या बँक खात्यातून ग्राहकांनी कोणत्याही प्रकारचा व्यवहार न केल्यास ते बँक खाती निष्क्रिय मानली जातात. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने अशा खात्यांच्या वाढत्या संख्येबद्दल व त्या खात्यांमध्ये पडून असलेल्या पैशांबद्दल चिंता व्यक्त करताना सांगितले की त्यांच्या तपासणीमध्ये अनेक समस्या समोर आल्या आहेत, ज्यामुळे अशी खाती निष्क्रिय किंवा गोठवली जात आहे. देशातील सर्व बँकांच्या प्रमुखांना जारी करण्यात आलेल्या अधिसूचनेत म्हटले आहे की बँकांनी निष्क्रिय खात्यांची संख्या कमी करण्यासाठी आवश्यक पावले उचलावीत.